बातमी आहे राजकीय वर्तुळातून. आदित्य ठाकरेंना कुठून उभं राहायचं हे त्यांनी ठरवावं. मला वाटतं स्वप्न बघण्यामध्ये गैर नाही. ज्याला पण जिकडे उभं राहायचं त्यांनी तिकडे खुशाल उभं राहिलं पाहिजे. कॉम्पिटिशन पाहिजे त्या ठिकाणी, विरोधक पण चांगलाच पाहिजे, तरच लढाईला जी मजा आहे ती मजा येते. वरळीतून उभं राहायचं की ठाण्यातून उभं राहायचं की कल्याणमधून उभं राहायचं हे त्यांनी पहिलं ठरवलं पाहिजे. रोज असे स्टेटमेंट करत राहायचे की इथून उभे राहायचे, तिथून उभे राहायचे, राजकारणात अशा गोष्टी चालत नाही, असं वक्तव्य खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं आहे.
मला वाटतं स्वप्न बघण्यामध्ये काहीच गैर नाही. ज्याला पण इकडे उभं राहायचं त्यांनी उभं इकडे खुशाल त्यांनी राहिलं पाहिजे. कॉम्पिटिशन पण पाहिजे त्या ठिकाणी, विरोधक पण चांगला पाहिजे, तरच लढाईला जी आहे ती मजा त्या ठिकाणी येईल. आणि मला वाटतं ज्यांना या ठिकाणी राहायचं आहे उभं त्यांनी पहिलं ठरवलं पाहिजे, वरळीतून उभं राहायचं आहे, ठाण्यातून उभं राहायचं आहे का कल्याणमधून उभं राहायचं आहे, हे पहिलं मला वाटतं ठरवलं पाहिजे. रोज जे असे स्टेटमेंट करत राहायचे की इथून उभं राहा, तिथून उभं राहा, तिथून उभं राहा, हे राजकारणामध्ये अशा सगळ्या गोष्टी होत नसतात. या.